मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका भयानक railway स्टेशनवरचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. असा एक railway station होता ज्या railway स्टेशनच्या बांधकामाक सुरुवात तर केल्यानी होती, पण ता कधीच पूर्ण होऊक नाय. आणि त्यामागचा कारण म्हणजे त्या ठिकाणी घडलेले काही भयानक गोष्टी. आता नेमको थंय काय प्रकार घडलो आणि हो काय अनुभव असा ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तुम्ही जर गुगलवर सर्च करून बघितलास की भारतातला सगळ्यात भयानक railway station खयचा, तर सगळ्यात आधी ह्याच railway स्टेशनचं नाव पुढे येता, ता म्हणजे बेगुनकोडोर railway station, जा पश्चिम बंगालमध्ये येता. आणि ह्या railway station इतक्या भयंकर असा की त्या भारतातल्या सगळ्यात भयानक आणि झपाटलेल्या स्टेशनपैकी एक मानला जाता. हय लोकांक असले अनुभव इलेले आसत की अक्षरशः प्रवासी सुद्धा ह्या railway station सोडून गेलेले आसत. थंय कोणच प्रवासी ना उतरत ना चढत आणि प्रवासी तर सोडा, railway सुद्धा त्या स्टेशनवर थांबत नाही. आणि काय काय लोकांच्या मनात त्या स्टेशनाविषयी इतकी भीती असा की जसा त्या railway station जवळ येऊक लागला की लोका रेल्वेचे खिडके दारा या सगळा बंद करून घेतात. इतकी मोठी दहशत लोकांच्या मनात असा. आता एवढा सगळा ऐकल्यानंतर काय काय लोकांच्या मनात तर येतच असात की एवढा काय त्या स्टेशनवर हा, इतकी कशाक लोका घाबरतात. तर असंच काहीसो प्रश्न रितेशच्या सुद्धा डोक्यात इलो. कारण रितेश का ह्या सगळ्या गोष्टींचो खूप रस होतो. भूता खेता खरोखरच असतात की नाय ह्या तेका बघूचा होता. त्यात तेका भूतांचे व्हिडिओ सुद्धा करूक आवडायचे. तो अशा ठिकाणी मोबाईल घेऊन जायचो आणि सरळ व्हिडिओ शूट करायचो. तेका ह्या सगळा करूक खूप आवडायचा. तर एक दिवशी रितेश का मावस भावाचो फोन इलो. तो सुद्धा त्याच railway स्थानकाच्या जवळपासच रावायचो. रितेश का ह्या सगळ्याची आवड असल्यामुळे त्याने आपल्या सहजच तेका सांगितल्यान की अरे रितेश, आमच्या जवळच एक बेगुनकोडूर नावाचं एक railway station असा, थंय असा असा घडला, बरीच लोकां घाबरतात आणि त्या railway स्टेशनचं काम सुद्धा बंद केल्याने इतकी थंय भूतांची दहशत हा, असा काय काय रितेशच्या मावस भावान तेका सांगितल्यान. आणि ता सगळा ऐकान रितेशचा असा झाला की कधी एकदा मी थंय जातय आणि त्या सगळ्याचो व्हिडिओ वगैरे बनवतय. पण रितेशने घरच्यांका मात्र याबाबत काय सांगाक नाय.
तो म्हणालो की मी मावशेकडे रावाक जातय म्हणून. खरा तर तेका त्या railway स्थानकावर जावन ता सगळा व्हिडिओ वगैरे बनवचो होतो. आनी एक दिवशी खरोखरच तो आपल्या मावशीकडे रावाक इलो. तेणी मावशीच्या मुलाक म्हणजे आपल्या मावस भावाक ह्याबद्दल सांगितल्यान होता की म्हाका त्या स्टेशन बघूचा हा. पण तेच्या भावाक मात्र ह्या सगळ्याची खूप भीती वाटायची. त्यामुळे त्यांनी सरळ तेका नकार दिल्यान. तो म्हणालो, मी बाबा थंय येवचोय नाय, मी थंयचे खूप गोष्टी ऐकलय. पण रितेशका मात्र ह्या सगळा जाणून घेवचा होता आणि तेका अशा ठिकाणी जावचा होता जंय खरोखर भुताटकी आसात आनी ता ठिकाण तेच्यासाठी एकदम योग्य होता. म्हणून तो तेका म्हणालो की ठीक हा, तू येऊ नको, पण मी जातय तर घराकडे कोणाक सांगा नको, मी एकटोच जाऊन बघून येतोय. पहिल्यांदा त्याच्या भावान तेका खूप अडवल्यान. तो म्हणालो की तू एकटो जाऊ नको, ती जागा बरी नाया. पण रितेश का ऐकलो नाय. शेवटी त्यांनी त्याच्या मनासारखाच केल्यान आणि तो एकटोच त्या railway स्थानकाच्या दिशेन जावंक निघालो. तरी थंयसून त्या railway station बऱ्यापैकी लांब होता, पण त्याने आपल्या भावाकडसून विचारून घेतलेल्यान की कसा थंय जायचा आणि त्याप्रमाणे तो त्या railway स्टेशनवर जाऊन पोचलो. संध्याकाळची वेळ होती आणि तेका याची कल्पना होती की ह्या वेळेक त्या ठिकाणी जाणं योग्य नाही, पण भूताक येता ही दिवसाची थोडी दिसतली, संध्याकाळचोच काहीतरी थंय अनुभव इलो तर इलो, असो काहीसो विचार करून तो आपलो त्या स्टेशनवर गेलो. तेका वाटलेला की इतर railway स्टेशनासारखा ता एक स्टेशन आसतला, पण थंय गेल्यानंतर तेका काय तो वेगळाच चित्र दिसाक लागला. थंय railway station तर होता, पण संपूर्ण ओसाड पडलेला. थंय एक कुत्रो सुद्धा दिसत नाही होतो. एकदम स्मशान शांतता, म्हणजे असं वाटत नाही की थंय railway station वगैरे असा. असं वाटत होता की एखादा स्मशान वगैरेच असा की काय. तो आपलो तसोच आतमध्ये गेलो आणि त्याच railway स्टेशनवर एक चक्कर मारूक लागलो. मागे पुढे कोणच तेका दिसनाय. तरी त्यांनी म्हटल्यान की वायच इलय तो फिरान बघूया, हय कोण दिसता काय बघूया, कोणाक तरी विचारूक गावात की हय काय कसलो अनुभव वगैरे येता काय. पण तेका आजूबाजूक विचारूक कोणच दिसाक नाय. मग तेणी आपलो त्या railway स्थानकाचो एक सादोसो व्हिडिओ करूक घेतल्यान. पण जसो तो थंय व्हिडिओ करूक घेता तशी तेका लांब वरना एक बाई चलत येताना दिसली. त्या बाईक बघून ह्यांनी पटकन आपलो व्हिडिओ थांबवल्यान. तशी चलत चलत ती बाई ह्याच्या जवळ इली आनी ह्यो काय त्या बाईक विचारता त्याच आधी ती बाई एका मनाक लागली, काय रे हय तू एकटो काय करता? तसो ह्यो आपलो तिका मनाक लागलो, अहो काय नाय, मी जरा बघू केलं होतंय, म्हाका असं ऐका केला होतं की ह्या स्टेशन जरा भुतिया वगैरे असा, म्हणून ताच काय विषय हा तो मी बघू केलं होतंय.
तशी ती बाई पटकन एका म्हणाली, ए हय आता तू थांबा नको, ही वेळ बरी नाया, संध्याकाळचं ऐकून येत नाय, तुझा आयसून. हेका तर सगळ्याचो व्हिडिओ वगैरे करूचो होतो म्हणून त्यांनी पटकन त्या बाईक म्हटल्यान की मी जातय, पण त्याआधी तुम्ही जरा माका सांगशाल काय की हय नेमके काय प्रकार घडतात, माका या स्टेशनचो एक व्हिडिओ बनवचो असा. तशी ती बाई जरा हसाकत लागली आणि रितेशका म्हणाली, ठीक हा, तू कॅमेरो चालू कर, मी तुका सांगतय हय काय काय प्रकार घडतात ते. ता ऐकान रितेशका जरा बरा वाटला. तेका वाटला की आता माझो व्हिडिओ चांगलो बनतलो, हयच रावणाऱ्या बाईक बऱ्यापैकी हयचे अनुभव माहिती असतले आणि ती काय काय माका सांगतली या आशेन त्यांनी पटकन मोबाईलचो कॅमेरो चालू केल्यान आणि तो ते बाईचे शूटिंग करणारच होतो. तेवढ्यात अचानक त्याच्या हातातलो मोबाईलच खाली पडलो. जसो मोबाईल खाली पडता तसो त्यांनी वाकान तो मोबाईल उचलूक घेतल्यान आणि जवसर तो खाली पडलेलो मोबाईल वाकान वरती उठता तोपर्यंत समोरची बाई क्षणात नाहीशी झाली. तेव्हा तर त्यांनी थंय चांगलाच अंग काढल्यान, कारण आत्ता समोर असलेली बाई क्षणात नाहीशी काय झाली. त्यांनी आजूबाजूक सगळीकडे बघितल्यान, पण त्या संपूर्ण स्टेशनवरती बाई तेका परत दिसलीच नाय. ती अशी वाऱ्यासारखी खंय नाहीशी झाली तात तेका कळत नाय होता. आणि अशी बाई तर खंय जावकच शकत नाय. तेका कळान चुकला की ही बाई वगैरे नाय होती, ह्यो काहीतरी भुताटकीचोच प्रकार होतो. पण तेका त्या मोबाईलात रेकॉर्ड करूक गावला नाय हेची फक्त तेका खंत वाटा होती. म्हणजे एवढा सगळा घडान सुद्धा तेका ता सगळा मोबाईलात रेकॉर्ड करूचा होता. म्हणून त्यांनी परत आपलो मोबाईलचो कॅमेरो चालू केल्यान आणि तो आजूबाजूक मोबाईल फिरवूक लागलो. तेका वाटलेला की ती बाई तेका परत दिसत की काय या आशेन तो आपलो हडेतडे फिराक लागलो आणि बघता बघता हडे काळोख पडाक लागलो. पण त्यानंतर तेका ती बाई खंय दिसाक नाय. म्हणून त्यांनी म्हटल्यान की मरांदे आता मी जातय. पण जसो तो ह्या म्हणता तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज पडलो आणि काही क्षणातच एक भरधाव वेगान थंयसून railway पास झाली. जशी ती थंय railway इली तसो ह्यांनी पटकन मोबाईल चालू करून त्या railway चं शूटिंग करूक सुरवात केल्यान आणि शूटिंग करता करता तेका आपल्या कॅमेऱ्यात ती बाई दिसाक लागली. ज्या बाईक त्यांनी मगाशी बघितलेला होता ती बाई त्या railway च्या रुळावरच उभी होती आणि काही क्षणातच ती थंयसून नाहीशी सुद्धा झाली. आणि त्यांनी हा सगळा आपल्या कॅमेऱ्यात कैद केल्यान आणि आपल्याक ह्यो सगळो व्हिडिओ गावलो हेचो तेका खूप आनंद होऊक लागलो. आणि आनंदाच्या भरात तो पटकन त्या स्टेशनवरसून भायर पडलो. पण जेव्हा तो थंयसून भायर पडा होतो तेव्हा त्यांनी सहजच आपल्या मोबाईलात बघितल्यान की सगळे व्हिडिओ वगैरे व्यवस्थित इले होत की नाही. तेव्हा तेका जो काय प्रकार आपल्या मोबाईलात दिसलो तो प्रकार बघून तेचे तर डोळेच उघडे पडले.
कारण मगातपासून त्यांनी जेवढे जेवढे व्हिडिओ केल्यान होते ज्यात ती बाई तेका दिसली होती, ती बाई आता तेका काय व्हिडिओत दिसनाय. त्यांनी सगळे व्हिडिओ चाळून बघितल्यान, पण शूटिंग करताना तेका ती बाई कॅमेऱ्यात दिसली होती, पण आता मात्र ती बाई काय त्या व्हिडिओमध्ये नाही होती. तर हा सगळा बघून तो चांगलोच थंय घाबरलो आणि आंग काडून थंयसून पळाक लागलो. तेका कळान चुकला की ह्या काहीतरी भयंकर हा. पण थंय जी भुताटकी होती ती सहजासहजी तेका थोडी सोडणार होती. जसं तो स्टेशनवरसून बाहेर पळता तशी त्याच्या आडवी परत तीच बाई इली. त्या बाईन तेका अडवल्यान आनी तेका ती मनाक लागली, काय रे तुका व्हिडिओ करूचो होतो ना, चल तुका मी व्हिडिओ करून देतय. जेव्हा रितेशने त्या बाईक प्रत्यक्ष आपल्या समोर उभा बघितल्यान तेव्हा तो थंय इतको घाबरलो की तो थंय जागीच बेशुद्ध झालो. त्यानंतर त्याच्यासोबत काय घडला तर त्याचा तेकाव नाही माहिती. जेव्हा तेका जाग इली तेव्हा तो कोणच्या तरी घरात होतो. एका माणसाक तो त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत सापडलो. तो दारयेच्याच नशेत होतो म्हणून तो नेमकं त्या स्टेशनच्या जवळ गेलेलो आणि फिरता फिरता वाटेत तेका रितेश बेशुद्ध अवस्थेत गावलो. तसा त्यांनी आपला तेका उचलून घराकडे आणल्यान. नाहीतर सहसा संध्याकाळचा त्या railway स्थानकाच्या आजूबाजूक खंयचोच माणूस फिरकत नाही. पण रितेशचं नशीब चांगला म्हणून तो दारुडो नेमकं थंय गेलो आणि त्यांनी आपल्या तेका घराकडे आणल्यान. मग रितेशका जशी जाग गेली, जसं तो शुद्धीवर येलो तसं सगळ्यात आधी त्यांनी आपल्या मावस भावाक फोन केल्यान आणि सगळो प्रकार सांगितल्यान. त्या सगळा ऐकान तो तर थंय प्रचंडच घाबरलो. तेका ह्या सगळ्याची कल्पना होतीच, पण एवढा काय घडात असं तेका वाटला नाही होता. पण नशिबान रितेश का काय झाला नाही. मग त्यानंतर त्या माणसान सांगितल्यान की आजची रात्र तू हयच थांब, सकाळी तुका ST गावतली, मग तू जा. म्हणून मग रितेश ती रात्र त्याच माणसाकडे थांबलो आणि मग पुढच्या दिवशी सकाळी ST पकडून आपल्या मावशीकडे गेलो. पण नशिबान तेका पुढे काय त्रास होऊक नाय. पण त्या रात्री जो काय प्रकार तिने अनुभवल्यान तो प्रकार इतको भयंकर होतो की त्याचो भुताखेतांचो नादच सुटलो. म्हणजे तेका व्हिडिओ वगैरे करूक आवडायचे ते सगळे त्यांनी बंद करून टाकल्यान. तेका कळान चुकला की भुताटकी कधीच आपल्या कॅमेऱ्यात कैद होवची नाय, उलट त्या सगळ्याचो आपल्याकच त्रास होतलो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो रितेश यांनी घेतलेलो एक भयंकर अनुभव. तेका भूताचो व्हिडिओ शूट करणा इतक्या महागात पडात हेचो त्यांनी कधीच विचार करूक नाही होतो. खरा तर त्या स्टेशन खूप भुतिया होता, थंय जावची कोणचीच हिंमत होत नसायची. पण व्हिडिओ शूट करूच्या नादात रितेशने ही जोखीम घेतल्यान होती. पण त्याचा पुढे काय झाला तर तुम्ही या गोष्टीत ऐकला असालच. तर तुमका ही गोष्ट कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या चॅनलबद्दल नक्की सांगा, जेणेकरून त्यांका भूताची गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.